जीवनदान. सकाळी सहाचा अलाराम झाला तशी रश्मीला जाग आली. हिवाळ्याचे दिवस असल्याने वातावरणात हवा हवासा गारवा जाणवत होता. आणखी दहा पंधरा मिनिटं रजई ओढून झोपावं अशी तिला अनावर इच्छा झाली. पण उशीर होईल म्हणून लगबगीने ती उठली आणि आवरायला बाथरूममध्ये शिरली. भराभर आवरून तिने भेंडी चिरायला घेतली. भाजी फोडणीला टाकून कणिक मळून ठेवून चहाचे आदन गॅसवर चढवून ती बेडरूममध्ये आली. राजीव, अहो उठा लवकर, आवरा, नाहीतर आठ पंचवीसची लोकल मिस होईल ना. आळस देत राजीव उठला आणि आवरायला गेला. दोघांचा चहा कपात ओतून तिने राशी आणि रजतला हाक मारली. राशी, रजत, अरे उठा, सात वाजून गेले. गेल्या काही महिन्यांपासून राशीचे ऑनलाईन कॉलेज आणि रजतचे ऑनलाईन वर्क फ्रॉम होम असल्याने दोघांचीही सकाळी घाई गडबड असायची. रश्मी मात्र पूर्णवेळ गृहिणीचे काम करायची. गृहिणीचे काम मनापासून पार पाडत असे. सकाळी लवकर उठून राजीवचा डब्बा, सगळ्यांचा नाश्ता, आवरावर सगळं न कंटाळता करत असायची. कोरोना आणि लॉकडाऊनमुळे कामवाल्या बायकांना त्यांच्या सोसायटीने सोसायटीने यायची बंदी केल्याने सध्या भांडी, धुणे, केर, फरशी सगळं काही तिलाच करावं लागायचं. नाही म्हणायला जमेल तसं मुलं मदत करायची, पण घरकामात तिचा वेळ छान जायचा. उरलेल्या वेळेत वाचन, प्राणायाम, योग, ध्यानधारणा यात ती रमायची. राजीव एका राष्ट्रीयीकृत बँकेत मॅनेजर पदावर काम करत होता. कोरोना काळातही अत्यावश्यक सेवा म्हणून बँका सुरू असल्याने रोज त्याला कामावर जावं लागे. आधी काही दिवस बँकांनी कर्मचाऱ्यांसाठी खाजगी वाहन व्यवस्था केली तेव्हा रश्मीला फारशी काळजी नसायची. पण नंतर अत्यावश्यक सेवांसाठी लोकल ट्रेन सुरू झाल्या. मुंबईतील लोकल ट्रेनमध्ये होणारी गर्दी रश्मी जाणून होती. त्यामुळे आता तिला राजीवची काळजी वाटायची. ती राजीवला नेहमी सूचना देत राहायची. राजीव तिला समजवायचा, अगं मला आता नोकरीचा कंटाळा आलाय. बँकेने कर्मचाऱ्यांसाठी चालू केलेल्या व्हॉलंटरी रिटायरमेंट स्कीमखाली दोन तीन महिन्यातच मी रिटायर व्हायचं ठरवलं ना, मग कशाला काळजी करतेस? चुटकीसरशी हे दिवस निघून जातील. राजीव रश्मी दोघेही एकमेकांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेत नसत. घरातील कुठली वस्तू खरेदी करायची इथपासून ते मुलांच्या बाबतीत मोठा निर्णय घेण्यापर्यंत दोघेही एकत्र बसून चर्चा करून काही एक निर्णय घेत असत. या त्यांच्या निर्णय प्रक्रियेत ते मुलांनाही सामील करून घेत. असाच त्यांनी राजीवच्या व्हॉलंटरी रिटायरमेंटचा निर्णय घेतला होता. मुलं आता बऱ्यापैकी मोठी झाली होती. रजत एम बी ए करून सिटी बँकेत मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून गेल्या वर्षी जॉईन झाला होता. राशीचे इंजिनिअरिंगचे शेवटचे वर्ष होते. रिटायरमेंटनंतर मुंबईच्या गजबजापासून गजबजा गजबजाटापासून दूर शांत ठिकाणी जाऊन राहण्याची इच्छा असल्याने त्यांनी इगतपुरीला एक छोटंसं घर घेऊन ठेवलं होतं. आता दोन महिन्यांचा काय तो अवकाश होता. राजीव नोकरीच्या जबाबदारीतून मुक्त होणार होता. मग ते दोघे मिळून रजतसाठी वधू संशोधन करून अजून एका जबाबदारीतून मुक्त होण्याची वाट बघत होते. एकदा रजतचे लग्न झाले की मुंबईतील फ्लॅट त्यांच्यासाठी ठेवून ते त्यांच्या इगतपुरीला घरात शिफ्ट होणार होते. गेली काही वर्ष मुंबईतील फ्लॅट खरेदी करण्यासाठी, इगतपुरीतले छोटे घर घेण्यासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी खूप काटकसर केली होती. आता मात्र त्यांना मनाप्रमाणे जगायचे होते. आधी पूर्ण भारत आणि मग भारताबाहेरील काही देश फिरायचे, बघायचे होते. भविष्यातील सर्व योजना त्यांच्या व्यवस्थित तयार होत्या. येणाऱ्या काळातील आयुष्याच्या सुखस्वप्नात रममाण होऊन रश्मी उत्साहित झाली होती. पण नियतीला कदाचित हे मान्य नव्हतं. नोव्हेंबर महिन्याचे सुरुवातीचे दिवस होते. कोरोनाचा प्रसार बऱ्यापैकी आटोक्यात येत होता. खूप महिन्यांपासून घराबाहेर न पडल्या पडता आल्याने रश्मी, रजत आणि राशी कंटाळले होते. त्यामुळे राजीवने येत्या वीकेंडला सर्वांना इगतपुरीला घेऊन जाण्याचे ठरवले. रजत, अरे आटोप लवकर. तुझा ड्रायव्हिंग लायसन्स बरोबर घेतलं का? शूज घालणाऱ्या रजतकडे बघून राजीव बोलला. आठ वाजता सगळे घरातून बाहेर पडून इगतपुरीच्या रस्त्याला लागले. अकरा वाजेपर्यंत ते सगळे इगतपुरीमध्ये होते. आधी सगळ्यांनी मिळून घराची साफसफाई केली. नंतर एका चांगल्याशा हॉटेलमधून आवडीचे जेवण मागवले. फिरणं, खाणं, गप्पा आणि आराम यात दोन दिवस मजेत गेले. सोमवारपासून राजीवला ऑफिस असल्याने रविवारी संध्याकाळी सहा वाजता ते सगळे मुंबईला परत येण्यास निघाले. हिवाळ्याचे दिवस असल्याने अंथरूण अंथरूण अंधारून आले होते. राजीव ड्रायव्हिंग करत होता. कारमधील रेडिओवर वाजत असलेल्या गाण्यांसोबत तोही गुणगुणत होता. खिडकीतून येणाऱ्या गार वाऱ्यामुळे मागच्या सीटवर बसलेल्या रश्मीला डुलकी लागली होती. राजीव जवळ पुढच्या सीटवर बसलेला रजत आणि रश्मीजवळ रजत आणि रश्मीजवळ मागे बसलेली राशी मोबाईल बघण्यात व्यस्त होती. कारचा स्पीड जरा जास्तच होता. आसनगावजवळ त्यांची कार त्यांची गाडी आली. रस्त्याचे काम चालू असल्याने एकाच बाजूने वाहतूक सुरू होती. अचानक समोरून एक मोठा ट्रक येताना दिसला. त्याच्या प्रखर अप्पर लाईट्समुळे राजीवचे डोळे दिपले. तो गोंधळला आणि काही समजण्याच्या आत कार समोर नादुरुस्त झाल्यामुळे उभ्या असलेल्या ट्रकवर जाऊन आदळली. मोठा आवाज झाल्याने आणि पाठोपाठ आलेल्या रश्मीच्या किंकाळीने रश रश्मी दचकून जागी झाली. दोघीही खूप घाबरले होते. आजूबाजूला जमलेले लोक त्यांना धीर देत होते. कोणीतरी ॲम्ब्युलन्स बोलवा बोलवली होती. स्ट्रेचरवर घालून राजीव आणि रजतला ॲम्ब्युलन्समध्ये चढवत होते. रजत कणत होता. मात्र निपचित पडलेल्या राजीवकडे पाहून रश्मीच्या छातीत धस्स झाले.
अपघात होताना शेवटच्या क्षणी राजीवने कारचे स्टीअरिंग व्हील डावीकडे फिरवले होते. त्यामुळे फक्त त्याच्या बाजूचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला होता. रजतचा उजवा हात फ्रॅक्चर झाला होता. मागच्या सीटवर बसलेल्या रश्मी आणि राशीला साधे खरचटले देखील नव्हते. हॉस्पिटलमध्ये नेल्यावर राजीव ब्रेन डेड असल्याचे रश्मीला डॉक्टरांनी सांगितले तेव्हा तिच्यावर जणू आभाळ कोसळले. तिची विचारशक्ती हरवली. रजतला ऑर्थोपेडिक वॉर्डमध्ये ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी त्याच्यावर एक छोटीशी सर्जरी करून प्लॅस्टर चढवण्यात चढवणार होते. लाईफ सपोर्ट सिस्टमवर असलेल्या राजीवकडे एकटक पाहत राशीला जवळ घेऊन रश्मी निर्विकार बसली होती. त्याच्याकडे असं पाहत असताना तिच्या मनात दुःख दाटून आले. साडीचा पदर तोंडावर दाबून तिने तिच्या दुःखाला वाट करून दिली. किती न काय बेत केले होते हो आपण दोघांनी. असे कसे तुम्ही? अतीव दुःखाने तिला पुढे बोलवेना. घाबरून रडत राशी तिला बिलगली. डोळे पुसून तिने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि राशीला जवळ घेतले. दुसऱ्या दिवशी प्लॅस्टर घातलेला हात घेऊन रजत त्याच्या लाडक्या बाबांना बघायला आला. त्यांना अशा अवस्थेत पाहून त्याला रडू कोसळले. रश्मीने दोघा लेकरांना जवळ घेऊन नि निग्रहाने तिचे अश्रू आवरले. रडू नका बाळांनो, मला एका महत्त्वाच्या निर्णयासाठी तुमची अनुमती हवी आहे. मिसेस शिर्के, तुमच्या मिस्टरांची लाईफ सपोर्ट सिस्टीम काढावी लागेल. ब्रेन डेड झाल्याने त्यांचे वाचण्याचे काही चान्सेस नाही आहेत. समोर बसलेले डॉक्टर तिला सांगत होते. न बोलता तिने मान हलवली. राशी आणि रजतशी बोलून तिने एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. मागे एकदा राजीवने तो विचार तिच्याजवळ बोलून दाखवला होता. डॉक्टर, राजीवचे अवयव दान करता येतील ते करण्याची आम्हा सर्वांची इच्छा आहे. राजीवची सुद्धा तशी इच्छा होती, पण इतकं असं काही इतक्या लवकर होईल याची कल्पना नसल्याने तसा फॉर्म किंवा संमतीपत्र वगैरे त्यांनी भरलं नव्हतं. फार योग्य आणि उचित निर्णय घेतला आहे मिसेस शिर्के तुम्ही. अवयवदानाची सध्या समाजाला अतोनात गरज आहे. तुमच्या मिस्टरांचे डोळे, किडनी, लिव्हर या सगळ्यामुळेच बऱ्याच लोकांना जीवनदान मिळणार आहे. तुमच्यासारखे धाडस सगळ्यांनी दाखवले तर खूपच खूप लोकांचे जीवन सुसह्य होईल. रश्मीला तिचा प्राणप्रिय पती आणि राशी रजतला त्यांचे वडील गमावल्याचे अतोनात दुःख असले तरीही राजीवची इच्छा पूर्ण केल्याचे आणि समाजात काहीतरी योगदान दिल्याचे समाधान वाटत होते. समाप्त. धन्यवाद. लेखिका कविता दातार.